Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आतापर्यंत सर्व महत्त्वाचे अपडेट आम्ही तुम्हाला टेलिग्राम, इंस्टाग्राम तसेच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देतच आलो आहोत. आज आपण जिल्हा न्यायालय लघुलेखक पदाच्या मुलाखतीविषयी सांगणार आहोत. तत्पूर्वी ज्यांनी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच आमचे इंस्टाग्राम, टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या. आणि जे जे विद्यार्थी मुलाखतीला पात्र झालेले आहेत त्या सर्वांचे Steno Maharashtra चॅनलतर्फे अभिनंदन. आता सर्वात महत्त्वाचे आहे की तुम्ही सर्वात आधी फॉर्म भरत असताना ज्या ज्या गोष्टी फॉर्ममध्ये भरल्या आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित तुमच्याजवळ आहेत का नाही ते तपासून घ्या. यामध्ये जन्मतारखेचा पुरावा, तुमचे 10वी 12वी डिग्री, तसेच जे काही तुम्ही फॉर्ममध्ये टाकले आहेत त्याचे सर्टिफिकेट व मार्कशीट, दोन सन्माननीय व्यक्तींचे चारित्र्य प्रमाणपत्र, तसेच संगणक ज्ञान असल्याबाबतचे प्रमाणपत्र, तसेच टायपिंग शॉर्टहँडचे सर्टिफिकेट, तसेच तुम्ही ज्या कास्टमध्ये येत असाल तर त्या जातीचा दाखला, अशा प्रकारचे सर्व तुमची कागदपत्रे योग्य प्रकारे फाईलमध्ये तुमच्याजवळ अटेस्टेड करून असली पाहिजेत. आणि मुलाखतीला जाताना फॉर्मल कपडे घालून जा. कपड्यावरूनच तुमची फर्स्ट इम्प्रेशन पडत असते, त्यामुळे स्वच्छ नीटनेटके असलेले कपडे घालावेत. भडक रंगाचे आणि फॅशनेबल कपडे घालून जाणे टाळावे आणि केस व्यवस्थित विंचरलेले असावेत. केस एकदम जास्त वाढलेले सुद्धा नसावेत. आणि मुलाखतीला आत जाण्यापूर्वी तुम्हाला जेव्हा बाहेर क्रमाने बसवले जाते तेव्हा इकडे तिकडे आपापसात न बोलता शांत तुमच्या तुम्ही बसून घ्या. आणि इंटरव्ह्यूच्या वेळेस आजूबाजूच्या लोकांकडून निगेटिव्हिटी पसरवण्याची शक्यतासुद्धा नाकारता येणार नाही, त्याचा तुम्हाला मुलाखत देताना परिणाम होऊ शकतो. तसेच मुलाखतीसाठी तुमच्या नावाचा पुकारा झाल्यानंतर तुम्हाला एकदम घाबरल्यासारखे होईल, त्यावेळेस अजिबात घाबरून जाऊ नका. आत्मविश्वासाने पुढे जा आणि आत जाताना मी आत येऊ का किंवा इंग्रजीमध्ये "May I come in, sir, madam" अशा प्रकारे परवानगी घ्या.
आणि आत खुर्चीजवळ जात असताना एकदम फास्टही नाही आणि खूप स्लोही नाही, अशा प्रकारे चालत जा आणि सर्वांना नमस्कार किंवा नमस्ते अशा प्रकारे अभिवादन करा. आणि इंग्रजीमध्ये अभिवादन करायचे असेल तर मुलाखतीची वेळ लक्षात घेऊन, म्हणजे सकाळी होत असेल तर गुड मॉर्निंग, दुपारी होत असेल तर गुड आफ्टरनून, तसेच संध्याकाळी होत असेल तर गुड इव्हनिंग असे बोला आणि ते बस म्हणतील तेव्हाच बसा. आणि ते प्रश्न विचारायला सुरुवात केल्यानंतर समोरच्या व्यक्तीला ऐकू जाईल इतक्या आवाजात उत्तर द्या. खूप मोठ्यानेही नाही किंवा तोंडात पुटपुटल्यासारखे सुद्धा उत्तर देऊ नका. आतापर्यंतच्या ज्या मागच्या भरतीच्या लघुलेखन या पदासाठी तुम्हाला तुमची स्वतःविषयी माहिती, तसेच तुमच्या कुटुंबाविषयी माहिती, तसेच तुम्ही सध्या काय करत आहात त्यासंबंधीचे प्रश्न, तसेच तुमचे ज्या विषयात शिक्षण झाले आहे त्यासंबंधीची माहिती, तसेच स्पेलिंग्स, तसेच लघुलेखन या पदाविषयी माहिती आणि संगणक ज्ञानाबद्दल अशा प्रकारचे ते काहीही प्रश्न विचारतात. मुलाखत ही कमीत कमी 15 मिनिटे ते जास्तीत जास्त 30-35 मिनिटापर्यंत तुमची लघुलेखनाची मुलाखत चालू शकते. मुलाखतीमध्ये उत्तरे देत असताना एखाद्या प्रश्नाचे उत्तर माहीत नसेल तर स्पष्टपणे तसे सांगावे. चुकीची उत्तरे देऊ नये. तुम्ही खरं बोलत आहात की खोटं हे त्यांना लगेच समजून येते. आपल्यासारखे रोज कितीतरी लोक ते बघत असतात आणि प्रश्न ऐकू न आल्यास तो पुन्हा सांगण्याची विनंती करावी. अंदाजाने उत्तर देणे टाळावे. आणि जेव्हा तुम्ही खुर्चीवर बसलेला असता तेव्हा टेबलावरील वस्तूंना हात लावणे, अनावश्यक हातवारे करणे, तसेच पाय हलवणे, खुर्ची हलवणे अशा सवयी खूप जणांना असतात, त्या तुम्ही टाळल्या पाहिजेत. आणि उत्तरे देत असताना सर्वांच्या नजरेला नजर मिळवून उत्तर द्यावे. तुमच्या हालचालीवरून, हावभावावरून सरलता व नम्रता उमेदवारामध्ये आहे का नाही याचा प्रत्यय त्यांना आला पाहिजे. गंभीर चेहरा करून तुम्ही बसू नका आणि मुलाखत संपल्यानंतर मुलाखत घेणाऱ्यांचे आभार मानून मुलाखत कक्षाच्या बाहेर यावे. अशा प्रकारे तुमची मुलाखत होऊ शकते. सर्वांना आम्ही दिलेली माहिती कशी वाटली याबद्दल तुमचा अभिप्राय कमेंट्समध्ये सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच मुलाखतीसाठी तुम्हा सर्वांना आमच्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.